आज आपण ब्लाऊजला perfect fitting कशी करायची ते बघणार आहोत. तर बऱ्याच आपल्या ताई नवीन शिकणाऱ्या आहेत, त्यांना फिटिंग करताना प्रॉब्लेम येतो, फिटिंगची टीप तिरकी जाते असे समस्या येते किंवा कमी जास्त होते टीपमध्ये, काकेत घट्ट तर छातीत लूज, मग असं का होतं, मुंड्यामध्ये लूज होतो तर छातीमध्ये घट्ट होतं, असं का होतं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. त्या अगोदर फक्त फिटिंग म्हटलं तर फिटिंगचंच दाखवून चालणार नाही, म्हणून म्हटलं अगोदर बाहीमध्ये काय प्रॉब्लेम होतो ते दाखवावा. तर अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी बाही स्टिच करून घेते. तर स्टिच करताना हे बाहीचं सांगायला नको आहे, तुम्हाला माहितीच आहे आपल्याला बाहीला अस्तर कसं लावायचं आणि कशी जॉईन करायची. तर तेवढ्या वेळात मी तुम्हाला दुसरी माहिती देते, टिप्स देते. तर बाही जोडण्या अगोदर काय काळजी घ्यायची असते, तर बाहीला जे फिटिंगची साईट असते, जे आपण कॅप हाईटच्या तिथे उंची देत असतो, ती उंची पण परफेक्ट येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सरळ रेषेमध्ये जर फिटिंगची टीप हवी आहे तर बाहीची कॅप हाईट पण व्यवस्थित आली पाहिजे आणि दोन्ही साईडची उंची आहे जी बाहीची, जे मी आता टीप टाकते ती साईड जी उंची आहे ती पण उंची एकसारखी पाहिजे, एकाच बाहीची दोन्ही बाजू अशी उंची व्यवस्थित पाहिजे. शिवाय आपण जे फिटिंग करणार आहोत मागचा पुढचा पार्ट ब्लाऊजचा, तो सुद्धा उंचीला मुंड्याच्या इथे कमी जास्त नसायला पाहिजे, एकसारखी उंची हवी, तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित आणि एका रेषेत फिटिंग येणार आहे. किंवा काकेतली टीप बाही जोडलेली जी मुंड्याची टीप असते आपली, ती समोरासमोर येणार आहे. तर ती अशी पण कशीही समोरासमोर येते असं नाही, त्यासाठी आपली कटिंग अगदी परफेक्ट पाहिजे. तुम्ही आपल्या चॅनेलवर कटिंगचे व्हिडिओ बघितलेच असतील आणि जर बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. मी जे दाखवते पद्धत कटिंगची ती अगदी परफेक्ट असते. तुमच्या ब्लाऊजची फिटिंगची टीप अजिबात तिरकी जाणार नाही किंवा कमी जास्त होणार नाही जर तुम्ही माझ्या पद्धतीने फॉलो केलं कटिंग तर. तर चला असो, तुम्ही बघालच नक्की, मला आशा आहे. आणि जर नवीन बघत असाल आपल्या चॅनेलवर आज तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबून ऑलवर क्लिक करा, तरच तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर यासारखी व्यवस्थित बाही करून घ्यायचे, आकार मुंड्याचा वगैरे, आणि स्टिच करायला घ्यायचं आहे. आता बाही जोडण्याची माझी पद्धत अगदी काळजीपूर्वक बघा.
तरच तुम्हाला व्यवस्थित बाही जोडता येणार आहे. तर मुंड्यामध्ये आपल्याला शोल्डरच्या इथे मुंडा सरळ असायला पाहिजे. बाहेर जर कोना आला असेल तर नक्कीच बाही तुमची बिघडणार आहे. तर मी मध्यावर मध्य लावून बाही मोजून घेतलेली आहे. आणि बाही लावण्याची टेक्निक बघा, मी अजिबात कुठेही बाही खेचत नाही आहे. फक्त आता पुढापासून मध्यापर्यंत लावत आल्यानंतर बघा दुसऱ्या डाव्या हाताने मी खालचा पार्ट कसा सरकवते, अशा पद्धतीनेच तुम्हाला सरकवत बाही लावायची आहे. नाहीतर 100% बाही तुम्हाला कमी पडणार आणि मग तुम्ही काय करणार, खेचून लावणार. मग खेचून लावल्यामुळे मुंड्याचा आकार बाहीचा आणि ब्लाऊजचा मॅच होत नाही आणि मग तिथे फुगा येतो बाहीला किंवा मुंड्याला फुगा येतो, असे प्रकार वाढतात. तुम्हाला ते 100% कमी पडणारच आहे आणि मग ते तुम्ही खेचणार आणि मग नंतर तुमची बाही बिघडणार. तर या पद्धतीने तुम्ही बाही जोडायची आहे. तर इथं आपली लेस लावायची विसरले, ती लावून घेऊयात कारण बाहीला लेस आहे इथे. तर अशा पद्धतीने बाही जोडायचा प्रयत्न करा तुम्ही. आता मी दुसरी बाही जोडताना दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन बघा. पुढून आपण निम्म्यापर्यंत बाही लावताना काही प्रॉब्लेम नसतो, कारण भरपूर बाही आपल्या हातात शिल्लक असते. पण अर्ध्यापासून पुढे बाही जोडताना एक टेक्निक असते, खालचा ब्लाऊज वळवायची, ती त्या टेक्निकनेच तुम्ही ब्लाऊज वळवलात तर तुमची बाही अगदी पुरेपूर पुरणार आहे, कुठेही कमी पडणार नाही. कारण आपण मुंडा दोन्ही ब्लाऊजचा पुंडा आणि बाहीचा मुंडा अगदी परफेक्ट कटिंग केलेला असतो. तर जोडते वेळी तुमच्याकडून काहीतरी चूक होते आणि मग कमी पडते बाही. तर बाही ही पुरेपूर पुरली पाहिजे शेवटपर्यंत, त्यासाठी व्यवस्थित कटिंग पण झाली पाहिजे. आणि कटिंग तर बरोबर केली आहे तरी पण बाही पुरत नाही, तर ते का, तर टेक्निक माहिती नसते बाही जोडण्याची, त्यामुळे त्या चुका होतात. तर या पद्धतीने तुम्ही बाही जोडा. आता पुढची बाही जोडताना अगदी काळजीपूर्वक तुम्ही बघा, अगदी पाठीमागे व्हिडिओ सरकून सरकून बघा तुम्ही. तो जो डाव्या हाताची जी कला आहे ती कला तुम्हाला पण आली पाहिजे ब्लाऊज वळवण्याची, तरच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बाही पुरणार आहे ब्लाऊजला. आणि अशी एक कमेंट होती की उजव्या बाजूला एकाच ब्लाऊजमध्ये सुरुवातीला पुढच्या भागाला कमी पडते तर दुसऱ्या बाहीच्या ठिकाणी पाठीमागच्या भागाला कमी पडते बाही, असं का होतं? तर त्याचं मेन कारण हे आहे, जर तुम्ही आता पाठीमागचा भाग सुरुवातीला जसं आत्ता या बाहीचं मी पाठीमागच्या भागाकडून सुरुवात केली तर निम्म्यापर्यंत बाही व्यवस्थित पुरणार आहे आणि मग नंतर पार्ट कुठला येतोय तर पुढच्या भागाला बाही जोडण्याचा, तर तिथं तुम्ही बाही टेक्निक नाही वापरत आहे. आता इथे बघा मी डावा हाताचा कसा वापर करते तो बघा, बाहीच्या खालून अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज सरकवला तरच तुमची बाही कमी पडणार आहे. जर तशी नसती सरकवली मी तर मला पुढच्या भागाला बाही कमी पडली असती आणि आधी मी बाही लावली त्याला मला पाठीमागच्या भागाला बाही कमी पडली असते. हे कारण असतं तर ते तुमच्या लक्षात येत नाही, म्हणून मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने बाही जोडायची आहे. डाव्या हातामध्ये थोडीशी कला पाहिजे आपल्या, उजव्या हाताने आपण बाही जोडतोय म्हणजे व्यवस्थित करून घेतोय, पण डाव्या हाताने खालून ब्लाऊज व्यवस्थित सरकवायचा आहे त्या त्या आकारामध्ये, तरच तुम्हाला बाही जोडताना प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण मेन टॉपिकवर बोलूयात. फिटिंगसाठी आपल्याला सुलट्या ब्लाऊजनी एक टीप मारून घेतलेली आहे, तर आता उलटा ब्लाऊज करून परत एक दाब टीप म्हणून पाव इंचावर एक टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडला आणि त्यानंतर आपल्याला मेन फिटिंग करायची आहे. तर जुना ब्लाऊज घ्यायचा आहे, जुन्या ब्लाऊजची आयपट्टी पुढे सोडून द्यायची आणि मग नवीन ब्लाऊज जुळवत आणायचा आहे आणि जिथंपर्यंत जुना ब्लाऊज आला आहे तिथं खून करून घ्यायची आहे आणि आपल्या नवीन ब्लाऊजची पण आयपट्टी सोडून टेपनी माप घेऊन बघायचं आहे किती राहिले. आता इथे तुमचं जास्त कमी राहू शकतं, जेवढं पण अंतर राहिले त्या अंतराचे 4 फोल्ड करायचे टेपचे आणि त्यातला चौथा भाग आपल्याला टीपच्या पुढे टाकायचा आहे. नंतर इथे आपण जेव्हा कटिंगच्या वेळी 1.5-1.5 इंचावर मार्जिन केलेलंच असतं, त्यावर सुद्धा टीप मारली तरी बसू शकतं, पण तरी पण perfect fitting करण्यासाठी एक खात्री म्हणून जुन्या ब्लाऊजवर आपल्याला माप घेऊन ते ते माप टाकून आपल्याला फिटिंगची टीप टाकायची आहे. अगदी सरळ रेषेत टीप येते. आता दुसऱ्या साईडला सुद्धा टीपच्या पुढे तेवढंच अंतर टाकायचं आहे. मुंड्याच्या इथे सुद्धा तुम्हाला अपर चेस्टचा चौथा भाग अशी खून करून घ्यायची आहे आणि <coughs> दंडघेराच्या इथे दंडघेराचा अर्धा अशी खून करून आपल्याला ही टीप पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला 1-2 टिपा एक्स्ट्रा मारून द्यायच्या आहेत ब्लाऊजला, कारण भविष्यात जर कस्टमरला ब्लाऊज उसवायचा असेल तर ते कस्टमर ब्लाऊज उसवून घालू शकतं. अशासाठी या 2-3 टिपांचा उपयोग होऊ शकतो, म्हणून एक्स्ट्रा टिपा मारून द्यायच्या. त्यानंतर बघा आता आपला एकदम फिनिशिंगमध्ये आणि छान परफेक्ट फिटिंगला ब्लाऊज झालेला आहे. आता हे कस्टमर जरा उशिरा येणार आहे ब्लाऊज घ्यायला, त्यामुळे मला अंगात घातलेला फोटो लावता येत नाही आहे, म्हणून क्षमा असावी. पण एकदम परफेक्ट ही फिटिंग झालेली आहे. त्यानंतर अशी प्रेस करून व्यवस्थित छान अगदी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसा तयार झाला आहे बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा ब्लाऊजची टीप सरळ आली का माझ्या फिटिंगची, आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का. आणि अजून परत एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.